मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये मी माहिती सांगितलेली की हे जे गिनगोल आहे किंवा दुसरीकडे याला दुधी गवत म्हणते किंवा इकडे जो आहे हा शेवरीपाला आहे, त्याच्या व्यतिरिक्त आणखी शेतामध्ये आणखी दुसरं काय आहे. तर एका मित्राने कमेंट केली होती की कोण तुम्ही किती चारा केला आहे शेळ्यापालनासाठी. तर इकडे जे दिसतंय हे आमचं शेळीपालन शेडच आहे की ज्याच्यामध्ये जवळपास 100 ते 150 शेळ्या आहेत. तर शेडलाच लागून काही झाडं आहेत, तर तिथूनच हे जे काय 10-15 गुंठ्याचं असेल ते मका आहे. त्या मकेच्या पलीकडेच एक आम्ही दुसरं गवत केलेलं आहे ज्याला मेथी घास म्हणतात. त्याच्यानंतर ते सोडून इकडच्या साईडला आम्ही हे केलेलं आहे गिनीगोल किंवा दुधी घास. आणि ह्याची हाईट बघा मित्रांनो किती आहे. ह्याची हाईट खूपच जास्त आहे आणि खूप वाढ पण होते. म्हणजे हा जो गिनीगोल मोठा झालेला आहे फक्त 1 ते 2 महिन्यातच झालेला आहे. ह्याला फक्त प्रॉपर पाणी द्यायला पाहिजे आणि कधी अधूनमधून खत वगैरे किंवा ड्रीप. तसंच इकडच्या साईडचा बघा, म्हणजे इकडचा गिनीगोल आणखी संपायचा आहे तोपर्यंतच इकडचा गिनीगोल एवढा मोठा झालेला आहे आणि त्याच्या साईडला आहे शेवरी वगैरे. तर हे याची वाढ खूप आहे आणि कंटिन्यू फास्ट प्रोसेस आहे, त्यामुळे हे पिकं हमखास तुमच्या ह्याच्यात असलेच पाहिजेत. आणि मी तुम्हाला इकडच्या साईडचं पण हे दाखवतो की आमचा मेथी घास वगैरे कसा आलेला आहे. तर शेड म्हणजेच आता काय झालं की हे मका वगैरे जे लावले ते ज्वारी ते चाऱ्यासाठीच लावलेले आहे. आणि आमच्या इकडच्या वरच्या शेतात पुढे जर बघितलं इकडं तर तिथे पण मका आहे, त्याची मका करून ती पण इनडायरेक्टली शेळ्यासाठीच वापरली जाईल. तर इथून आम्ही शेळ्यांना मकेला वगैरे खाद्य वगैरे सोडतो रबडीतून. हे आमचं आहे फवारायचं साहित्य, जुनं इंजिन. आणि हा जो पुढचा दिसतोय ही एक पाण्याची टाकी आहे. ही मका आहे, आता मकीनं तुरा वगैरे टाकलेला आहे, तर ही पण शेळ्यांसाठीच होऊन जाते. तर हे एकदम शेडच्या जवळ जायला लगेच आणता येतं. आणि इथून जो हा आहे हा आहे मेथी घास. तर ह्याचं एक हे वैशिष्ट्य दाखवतो की ह्याची पण वाढ खूप जोरात होते आणि हे आपण जी मेथी भाजी खातो सेम त्याच्याप्रमाणे हा मेथी घास आहे. आणि हा असेल जवळपास 4-5 गुंठ्याचा किंवा 10 गुंठ्याचा असेल. तर ह्याचा एक रोज गवताचा गटुडा शेळ्यांसाठी टाकावं. तर आम्ही हे आता शेडच्या जवळच लावलो आहे, कारण मित्रांनो ह्याच्यामुळे शेळ्यांचं वजन वगैरे खूप फास्ट वाढतं, पिल्ले पण याच्यावर तुटून पडतात खायला. आणि याचा रिझल्ट पण खूप भारी आहे ह्या मेथी घासाचा. आणि याची वाढ पण खूप जोरात होते. ह्याला फक्त पाणी द्यावं लागतं, ते पण जास्त नाही दिलं तरी चालतंय. आणि ह्याला विळ्यानं खोडून तोडून काढायचं, उपटून नाही. नंतर ह्याचे खोडवे वगैरे वाढतात एकदम जोरात.
आणि प्रत्येक वेळेस तुम्ही छाटाल तसं आणखी ते जास्तच त्याची वाढ होत जाते. तर इकडून शेड करून हे असं नजराणा वगैरे दिसतोय आमच्या शेताचं. तर अशी चाऱ्याची व्यवस्था केलेली आहे आम्ही. तर व्हिडिओमध्ये कमेंट वगैरे करा, तुमच्याकडे डाऊट्स असतील विचारा. हे आमचं मस्तपैकी शेड आणि आज मस्तपैकी ऊन पडले, त्यामुळे व्हिडिओ पण एकदम आज भारी आले. हे बघा कसं भारी गवत वगैरे दिसायले. तर तुम्ही पण तुमच्या शेतामध्ये अशा प्रकारच्या चाऱ्याची जुळणा करा, रिझल्ट तुम्हाला नक्की मिळतील आणि तुम्ही जे काय शेळीपालन करताय ते एक नक्कीच यशस्वी होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ फक्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पण पोहोचवा, कारण हे व्हिडिओ बनवण्यासाठी एफर्ट्स द्यावे लागतात. तर सध्या मक्याचे कणसं कवळे आहेत, तर काही निब्बर झालेले आहेत. तर घरी सध्या हुरडा खायला सुरू आहे. आणि इथेच आम्ही थोडासा लसूण वगैरे पण लावलेला आहे तो घरच्या घरी खाण्यासाठी. ही शेडची भिंत. तर ठीक आहे, मी परत दुसरा व्हिडिओ टाकतो. आणि मी बरेच व्हिडिओ अपलोड केले, जवळपास 50-60 असतील आणि प्रत्येक व्हिडिओत माहिती दिली शेळ्या बोकडं काय काय करावं लागतं इथे. तर चला.